बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतोय. या निमित्तानं श्री अंबाबाई मंदिर परिसरात नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मंदिराची पाहणी करून समाधान व्यक्त केलं. उत्सव काळात दररोज एक ते दीड लाखाहून अधिक भाविकांच्या उपस्थितीची शक्यता धरून मंदिर परिसरात एकशे वीस सीसीटीव्ही कॅमेरे, ड्रोन आणि ए आयची यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. त्यातून गर्दीचं नियोजन करण्यात येणार असून समाजकंटकांवर वॉच राहणार आहे.
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ अशी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची ख्याती आहे. याशिवाय श्री क्षेत्र jotiba असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान आहे. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत शारदीय नवरात्र उत्सव होत आहे. त्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं जय्यत तयारीचा एक भाग म्हणून गेले पंधरा दिवस मंदिर गाभाऱ्यासह मंदिर परिसराची स्वच्छता झाली. कळसांची रंगरंगोटी झाली. भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची पुरेशी तयारी करण्यात आली आहे. यासाठी तर वॉटर प्युरिफायरची संख्याही वाढवण्यात आली आहे. स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, वैद्यकीय कक्ष, पोलीस कक्ष, रुग्णवाहिका तैनात केली आहे. भाविकांच्या दर्शन रांगेसाठी प्रशासनानं शेतकरी संघाची इमारत ताब्यात घेतली असून याचं कामही पूर्ण झालंय. भाविक दर्शन रांगेत दाखल झाल्यापासून देवी दर्शनासाठी तो मूर्तीपर्यंत किती वेळात पोहोचणार याचंही नियोजन करण्यात आलंय. यासाठी ए आय आणि ड्रोन प्रणालीचा वापर केला जाणार आहे. कमीत कमी वेळात भाविकाला मनासारखं देवी दर्शन घेता यावं यासाठी ही यंत्रणा वापरण्यात येणार आहे. मंदिर परिसरात भाविकांच्या सुरक्षेसाठी एकशे वीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. या सर्व सुविधांची पाहणी आज जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केली. देवस्थान समिती आणि जिल्हा प्रशासनानं भाविकांसाठी केलेल्या नियोजनाबद्दल जिल्हाधिकारी येडगे यांनी समाधान व्यक्त केलंय.
दर्शन रांगेचं काम पूर्ण झालेलं आहे. अ, मंदिर परिसरामध्ये लोकांचं दर्शन विना अडथळा व्हावं यासाठी काही अ, सागवानचे प्लायवूडसुद्धा आपण मंदिर परिसरात लावलेले आहेत. यावर्षी आपण गर्दी व्यवस्थापनासाठी ए आयचा जो वापर करणार आहे त्याचे कंट्रोल रूमचं सुद्धा काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी अतिक्रमण अ, काढणं असेल किंवा इतर जी काही व्यवस्था महानगरपालिकेमार्फत करायची आहे ती सुद्धा कामं झालेली आहेत.
ए आय प्रणालीचा सर्वात मोठा फायदा पोलीस प्रशासनाला होणार आहे. दर्शन रांगेत गुन्हेगारी प्रवृत्ती आणि समाजकंटक आढळल्यास त्याची सूचना मिळून पोलीस गुन्हेगारांना तात्काळ बाहेर काढणार आहेत. हा नवरात्र उत्सव निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी प्रशासन सज्ज झालंय.